कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे वाहतूक पोलिसांकडून या परिसरात नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्यांवर सतत कारवाई केली जाते. या कारवाईमुळे अनेकदा नागरिक व वाहतूक पोलिसांमध्ये वाद झालेत. आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक रिक्षा चालकाची रिक्षा नो पार्किंग झोनमध्ये उभी होती. वाहतूक पोलिसांनी या रिक्षाला दंड आकारला व वाहतूक पोलिसांची गाडी पुढे जाताच या रिक्षा चालकाने वाहतूक पोलिसांच्या गाडी अडवली. वाहतूक पोलीस कर्मचारी रोहिदास गावित यांच्यासोबत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. या दोघांमध्ये वाद झाला. भर रस्त्यात हा गोंधळ सुरू होता. अखेर गस्तीवर असलेल्या पोलिसांनी मध्यस्थी केली. वाहतूक पोलीस कर्मचारी रोहिदास गावित यांनी मी दंड आकारल्यानं रिक्षा चालक माझ्याशी हुज्जत घालत असल्याचं सांगितलं तर रिक्षा चालकावर सातत्याने अशा प्रकारची कारवाई करत वाहतूक पोलीस रिक्षा चालकास वेठीस धरत असल्याचा आरोप केलाय. रस्त्यात वाहतूक पोलीस व रिक्षा चालकांमध्ये सुरू असलेल्या या गोंधळामुळे या ठिकाणी नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
माझं नाव रवींद्र राजेंद्र मिडलान. मी व्यवसाय रिक्षा चालवतो आणि रोजची यांची ट्रॅफिकवाल्यांची आम्हाला अरेरावी असते. आम्ही इकडे रिक्षा स्टँडवर गाड्या लावतो. 3 गाड्यांची लावायची परमिशन आहे शिवाई चौकामध्ये. ओम चिंतामणी ज्वेलर्सच्या इकडे रिक्षा स्टँड आहे आमचा. 3 गाड्या तिकडे लावलेल्या असतात आम्ही आणि बाकीच्या 2 गाड्या आम्ही या त्या साईडला लावतो, बाजूच्या साईडला. पण हे साहेब लोक येतात, यांना गाडी उचलायला त्रास होतो. टोईंगला नेहमी येतात हे लोक आणि उचलू त्यांना अनाउन्समेंट पण करत नाही का बाबा 1.5 मिनिटाची कायदा काय बोलतो, 1.5 मिनिटांनी अनाउन्समेंट केली पाहिजे. पण हे लोक येतात, डायरेक्टली गाडी उचलतात आणि टोईंग करून नेऊन जातात. ती गाडी फरफडत कसे उचलतात, कोणत्याही पद्धतीने उचलून घेऊन जातात आणि बाकीच्यांना पण त्रास होतो. कोण कसल्या कामासाठी असेल, कसल्या कामासाठी आला असेल, आज प्रत्येकाला आपली अर्जन्सी असते म्हणून 2 मिनिटासाठी कोण गाडी लावून आतमध्ये जातो. तर आज यांना त्या साहेबांना गाडी उचलून नाही दिल्यामुळे त्यांनी राग आमच्या रिक्षावाल्यांनी काढला आणि मी व्हिडिओ शूटिंग बनवत असताना त्या साहेबांनी, या साहेबांचं नाव मला माहित आहे काय साहेब आपलं, आता या साहेबांनी मला मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावर अंगावर आलेले आहे साहेब माझं. आणि मी तसं शरदचंद्र पवार गट यामध्ये विधानसभा उपाध्यक्ष या पदावर आहे. त्यांना पद चांगले असताना तर काही कर्मचारी होते, त्यांना राग आला का पक्षाचं नाव घेऊ नका. पक्षाचं का नाव घेऊ नको मी, जर त्या पक्षामध्ये मी कार्य करतोय तर लोकांना अडचण होऊ नये यामुळे मी त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतोय.
ज्यांची रिक्षा नो पार्किंगमध्ये उभी होती त्यांच्यावर फाईन मारला. त्याच्यासाठी त्यांनी चिडून जाऊन माझ्या विरोधात एक खोट्या स्वरूपाचे मजकूर सांगता येते. त्यांची नो पार्किंगमध्ये रिक्षा उभी होती, त्यांना काढून घेण्यासाठी आणि अनाउन्समेंट पण चालू आहे, कंटिन्यू अनाउन्समेंट की रिक्षा काढून घ्या, वाहने काढून घ्या म्हणून, आणि तरी त्याने काढली नाही. आणि त्याच्यानंतर ते कुठल्या तरी पक्षाचे मी अध्यक्ष आहे किंवा काही असं सांगून ते धमकी देत होते मला.
P1 P2चं काय सांगा? P1 P2.